जगाचा पोशिंदा तो बळीराजा विविध संकटाचा सामना शेतकरी करत असतो. सध्या उन्हाळा अतिशय कडक आहे. आपण ही पाहतोय, ही डाळिंबाची बाग आहे. उन्हाळ्याची तीव्रता या लहान लहान फळांना बसू नये किंवा आता ही नवीन बारकाली बारकाली फळं याच्यामध्ये तयार झालेली आहेत, या फळांना उन्हाचा प्रादुर्भाव होऊ नये, उन्हापासून पिकावर परिणाम होऊ नये यासाठी शेतकऱ्यांनी हे असा महागडा खर्च केलेला आहे. हे आच्छादन लावल्यामुळे डाळिंबाच्या बागेला प्रादुर्भाव होणार नाही आणि प्रामुख्याने ही जी फळं आलेली आहेत या फळांवर उष्णतेचा विपरीत परिणाम होणार नाही. शेतकरी सध्या अनेक संकटांचा सामना करतो. शेतामध्ये पिकवलेल्या पिकाला योग्य बाजारभाव मिळतोच असं नाही. महागडी खतं वापरावी लागतात, महागडी औषधं वापरावी लागतात. खतांचा औषधांचा बाजारभाव प्रचंड असतो, त्या मानाने बाजारभाव मात्र शेतामध्ये पिकवलेल्या पिकाला मिळत नाही आणि त्याच्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडतोय. आपण पाहतोय शेतकरी अशा प्रकारचे जे प्रयोग करतायत हे प्रयोग निश्चित उन्हाळ्यासाठी उपयुक्त आहे. असा पडदा लावल्यामुळे किंवा अशी जाळी लावल्यामुळे पक्ष्यांपासूनही बचाव होतो आणि प्रामुख्याने उन्हापासूनही फळांना उपद्रव होणार नाही याबाबतची शेतकरी काळजी घेतोय. डाळिंब निघायला अजून एक 2.5-3 महिने अवकाश आहे, परंतु शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारे काळजी घेतलेली आहे. इथं गादी वाफे तयार केलेली आहेत का जेणेकरून या पाष्टाचं खत पण होईल, पाणी कमी लागेल आणि मशागतीचा खर्च देखील कमी होईल. बळीराजा वेगवेगळे प्रयोग करत असताना शेतीमधून चार पैसे आपल्याला अधिक कसे मिळतील याबाबतसाठी नेहमी त्याची धडपड सुरू असते. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Yedgaon.